माझ्यावर जर टार्गेट केलं तर सर ना
काय संबंध आहे? काय काय घोषणा द्यायला अडचण काय
आम्ही आमच्या समाजाचं
शांत बसणार नाही आम्ही. छत्रपती शिवाजी महाराज की.
जय मराठा एकजुटीचा.
तुझी सांग ना काय आहे ती, तुझी काय आहे सांग.
तुझी काय दलाल आहे तू दलाल.
अरे तू कोण आहेस?
घोषणा द्यायला आलो ना, आमची घोषणा झाला, आम्ही घोषणाची अडचण आहे तुला.
प्रेस चालू होती इथं. द्या.
कोण बोलला त्यांना काही त्रास?
घोषणा दिल्या. अरे घोषणा का दिल्या? घोषणा का दिल्या तू? घोषणा का दिल्या?
जर हत्येचा कट रचत असेल तर पूर्ण राजकीय लोकांना याच्या पाठीमागचा मास्टरमाइंड कोण आहे हा लवकरात लवकर शोधावा, अन्यथा महाराष्ट्र बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. या ठिकाणी एवढं सांगतो. ठिकाणी आलेले आहेत ज्यांनी ज्यांनी कोणी हत्येचा कट रचलेला आहे त्यांना आमचं आव्हान आहे, तुम्हाला जे काय करत असेल ते समोरासमोर करा. आतापर्यंत लय सर केलं साहेब, सर लय केलंय.
नाही म्हणतो का तुम्हाला? द्या ना तुम्ही घोषणा. सण भरपूर केले, काय संबंध आहे?
प्रत्येक वेळेस समाजावर जर टार्गेट केलं तर सर ना
काय काय घोषणा द्यायला अडचण काय?
आम्ही आमच्या समाजाचं संरक्षण करतोय आम्ही.
शांत बसणार नाही आम्ही. संविधानाच्याच भाषेत बोलायचं.
तुम्हाला काय अडचण आहे? हा, संविधानाच्या भाषेत बोलतोय आम्ही.
संविधानाच्याच भाषेत बोलतोय आम्ही.
तुम्हाला अडचण काय?
एवढा वेळ चालू आहे आम्ही.
नाही नाही, त्यांना अडचण काय? महाराजांबद्दल घोषणा द्यायला, मराठा समाजाला घोषणा द्यायला तुम्ही अडवताय आम्हाला. तुमचा अधिकार काय आम्हाला अडवता? तुम्ही पोलीस
कोणी अडवलंय?
थांब रे.
प्रशासनाला एकत्र एक दोन करून काय सांगताय तुम्ही? सांगा आम्हाला.
उद्या की
हा, सांगा ना आम्हाला, तुम्हाला अडचण काय आहे?
तुम्हाला अडचण असेल सांगा ना, तुम्ही घ्या ना, आम्ही तुम्हाला कुठं अडवलंय?
तुमच्या प्रेसच्या वेळी आम्ही आलो का?
तुम्ही नाव नाही, आम्ही तुमच्या विरोधात घोषणा दिली का तुम्ही सांगा आम्हाला पहिल्यांदा. तुम्ही महाराजाबद्दल आम्ही जरांगे पाटील बद्दल घोषणा दिले ते.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय कोटी मराठा.
एक मराठा,
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा.
घोषणाची अडचण असेल तर सांगा हो, कोणाला हा अडचण असेल इथं कोणाला? आम्ही कोणाला एक शब्द बोललो का? इथं पत्रकार आहेत, मीडिया साक्षीला आहे, मीडिया साक्षी आहे इथं, तुमचे पोलीस आहेत इथं, कर्मचारी आहेत.
अहो, तुमचे सहकारी, तुमचे हे त्यांना विचारा ना तुम्ही, विचारा ना.
काय तुमच्या संदर्भात काहीच म्हणणं नाही.
म्हणजे ह्याच्यासाठी पोलीस प्रोटेक्शन दिलंय का अशा लोकांना तुम्ही?
सरळ दिसतो ना महाराजाबद्दल राग तुम्हाला
मी काय ते
सरळ विषय आहे ना, ह्याच्यासाठी पोलीस प्रोटेक्शन दिलंय.
तुम्ही विचारायला आला ना त्याच्यावर साहेब.
आमच्यावर दबाव टाकायला दिलंय का पोलीस प्रोटेक्शन?
काय काय जण तर पिऊन गावली की आता त्याला काय केलं? दारू पिऊन गावली काय काय जण, त्याचं काय झालं ना, ती सांगण्यावरून विचारत आला तुम्ही.
चला साहेब, ठीक आहे, तुमची चुकी नाही, परंतु आमची विनंती आहे तुम्हाला, अशा लोकांना तुम्ही जावरा, तुम्ही प्रोटेक्शन देऊन आमच्यावरती ते लोक सोडू नका अशी.
नाही नाही, अजिबात अजिबात तुमच्यावर दबाव बिबाव काहीच नाही तुमच्यावर, अजिबात काही दबाव नाही.
असं दबाव आणू नका, दबावाला बळी पडणार आम्ही नाही.
मराठा एकजुटीचा, मराठा एकजुटीचा, एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
एकजुटीचा मराठा एकजुटीचा एक मराठा.
तुझी काय आहे सांग ना.
तुझी सांग ना काय आहे ती.
तुझी काय आहे? दलाल आहे तू, दलाल.
तुझी काय आहे सांग.
मोठा दलाल आहे तू,
अरे तू
हो हाके
दलाल.
कोण आहेस?
हाके हो
लागला.
काय आम्ही तुमच्या प्रेसला आल्यावर येऊन घोषणा दिल्या तर कुठले
झालं, सोडून देतो. तुम्ही आम्ही आमची पण प्रेस होती, तुमची होती म्हणजे आमची पण दिल्या घोषणा देणारच ना.
प्रेस चालू होती इथं.
आमची घोषणा झाला, आम्ही प्रेस देणार.
द्या
घोषणाची अडचण आहे तुला? घोषणाची अडचण आहे काय?
द्या की अजून द्या, अजून द्या, अजून द्या.
घोषणाची अडचण आहे. अरे एवढं काय मराठ्यांचा, एवढं कशा मराठ्यांचा राग आहे तुम्हाला?
तुम्हाला कशाबद्दल राग आहे आमचा?
हा? एवढं मराठ्यांचा राग कोणाला?
ओबीसीचा राग, एवढा ओबीसीचा राग, एवढा ओबीसीचा राग, एवढा ओबीसीचा.
आम्हाला ओबीसीचा रागच नाही. मराठा समाजाने जातीवाद कधी केला नाही.
आमच्याकडे माणसं नाही, आमच्याकडे माणसं नाहीत, तुमच्याकडे माणसं आहेत होय.
अरे बाबा, आहे ना तुझ्याकडे माणसं, आण ना.
हा
एवढ्या किती माणसं आहे, कोण आहे ते माहित आहे ना आम्हाला.
काय आमच्याकडे माणसं नाहीत काय? का आम्ही अल्पसंख्याक वाटतो काय? का मग येतील ना. तू घेऊन आला मग शाळा आला काय?
घेऊन आलो माहिती का तुला बघून आलोय घेऊन, तुला काय बघून घेऊन आलोय का?
चल चल रे चल. ए काय बघतो, चल लागला सांगाय.
तुझी प्रेस सांगायला लागला, इथं इथं.
चल तुला मला हात लावू दे गेली सांगतो काय. बापाची जागीरदार आहे.
तुझ्या बापाची का मग?
तुझ्या बापाची आहे का?
तुझ्या बापाची का सांग मला? तुझ्या बापाची का जागीरदारी?
लागलाय बोलाय.
सार्वजनिक मालमत्ता ही.
काबळे साहेबांना बोलवा. परत मागणं गोष्ट देणार, मागणं काय देणार. त्याच्यात आम्ही
कशासाठी थांब, तुमचं कोण येणार नाही परत? कशासाठी माऊली म्हणजे कशासाठी पण काय तुमचं कोण येणार नाही का?
माऊली, तुम्ही नीट बोला, नीट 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 बोला. काय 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 कोण बोलला त्यांना काही त्रास
मग काय कोण बोला म्हणजे कशासाठी शिवाय देतो काय तो? हा?
घोषणा का दिल्या तू?
तू घोषणा करतो तू कशासाठी काय?
घोषणा का दिल्या? घोषणा दिल्या?
ए, थांबा थांबा म्हणजे जास्त ए, शकू दे.
तू हात कुणाकडे करतोय?
कशाला?
घोषणा दिल्या म्हणून.
नाही, नाही, नाही का? त्याने इथे येऊन ए, तुझं कोण येणार नाही का रे? एवढं काय मोगलाय लागली काय? नाही, नाही, मोगलाय लागली का त्याची? थांबा, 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 थांबा द्या. मोगलाय लागली का आम्हाला? मग जगायचं नाही का आम्ही? नाही, नाही, आमच्या नेत्यांनी जगायचं नाही का?
आम्ही फिरायचं नाही का कुठं?
ओबीसी एकजुटीचा! आमच्या नेत्यांनी जगायचं नाही का? अरे मोगलाय लागली का आमच्या नेत्यांनी जगायचं नाही? अरे.